केंद्र सरकारने घेतलेल्या जातीय जनगणनेच्या निर्णयाचे जळगाव शहर भाजपकडून आज दिनांक 2 मे रोजी संध्याकाळी 6 वाजता कोर्ट चौक येथील मंत्री गिरीश महाजन यांच्या संपर्क कार्यालयाबाहेर भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांतर्फे आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी आमदार सुरेश भोळे, भाजपच्या जिल्हाध्यक्षा उज्ज्वला बेंडाळे, उपाध्यक्षा केतकी पाटील, डॉक्टर राधेश्याम चौधरी, रोहित निकम, रेखा वर्मा, महेश जोशी, भरत सपकाळे, विजय चौधरी, अरुण श्रीखंडे यांच्यासह शक्ती महाजन यांच्यासह भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी फटाके फोडून पेढे वाटप करत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी विविध घोषणांनी हा परिसर दणाणून गेला होता. या संदर्भात आमदार सुरेश भोळे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
मामा, काय सांगाल, आज भाजपा कार्यालयासोबत जल्लोष करण्यात आला?
आम्ही मोदी सरकारचं अभिनंदन केलं. आज फटाक्याचे लट म्हणून आनंद उत्सव केला, पेढे वाटले, एकमेकाला पेढे खाऊ घातले आणि याचा आनंद जी जनगणना असते ती आतापर्यंत जी लोकांना अपेक्षा होती ती ठराविक SC STची जनगणना होत होती, पण आता मला वाटतं OBCचे हा 52% असलेला समाज याची सुद्धा जनगणना होणार आहे. मला वाटतं याचा लोकांमध्ये आनंद उत्सव केलेला आहे आणि सर्व जनतेमध्ये न्याय मिळण्याची भूमिका आहे. आम्ही भारतीय जनता पार्टी केंद्र सरकारचं मनपूर्वक अभिनंदन करतो, मोदी सरकारचं मनपूर्वक अभिनंदन करतो की आता सर्व घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न मला वाटतं केंद्र सरकारने केलेला आहे आणि भविष्यातसुद्धा आम्ही कोणालाही वाऱ्यावर न सोडता सर्व समाजाला बरोबर घेऊन चालण्याची भूमिका जी भारतीय जनता पार्टीची की असं म्हटलं जातं की पद का अंतिम चिन्ह नहीं है सिंहासन चढ़ते जाना, सब समाज लिए आगे बढ़ते जाना. मला वाटतं ह्या भूमिकेतून मला वाटतं भारतीय जनता पार्टी काम करते आणि जनता पुन्हा असाच आशीर्वाद भारतीय जनता पार्टीला, मोदी साहेबांना, आपल्या लाडके पंतप्रधान त्यांना देत राहील अशा आम्हाला लोकांकडून अपेक्षा आहे. आणि पुन्हा आज लोकांमध्ये खूप उत्साह होतोय, बऱ्याच लोकांचे फोन पण आले, प्रत्येक कार्यकर्त्यांमध्ये खूप वर्षाच्या ज्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण झालेल्या आहेत जनगणनाच्या माध्यमातून.
ओबीसी जनगणना करणार.